हडपसरच्या पूर्व भागात प्रसिद्ध असलेल्या कामधेनु मित्र मंडळाचे एकतीसाव्या वर्षात पदार्पण होत असताना शंकर महाराजांचा जन्म हा हलता भव्य देखावा साकारला आहे. देखावा पाहण्यासाठी हडपसर पंचक्रोशीतील भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. कामधेनु मित्र मंडळास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भेट दिली. यावेळी आमदार चेतन तुपे, अंकुश काकडे, शहराध्यक्ष प्रशांत जगताप, माजी उपमहापौर बंडू तात्या गायकवाड, निलेश मगर, हडपसर विधानसभा अध्यक्ष प्रवीण तुपे, महिला अध्यक्ष वंदना मोडक, माजी नगरसेवक योगेश ससाणे उपस्थित होते. मंडळाच्या वतीने अध्यक्ष शिवकुमार कद्रे, अभिजित ससाणे, अमर चौधरी, गणेश झेंडे, भानुदास ससाणे, विनायक शिंदे, किशोर सुतार, अक्षय ससाणे, ऋषिकेश पगडे यांनी मान्यवरांचा सत्कार केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी गणेशोत्सवानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. कामधेनु मित्र मंडळ वर्षभर अनेक सामाजिक उपक्रम राबवत असते. वर्गणीतून गोरगरीब आर्थिक मदत तसेच शालेय विद्यार्थ्यांना मदत करत असल्याचे अध्यक्ष शिवकुमार कद्रे यांनी सांगितले. मंडळास आजवर अनेक मानाचे पुरस्कार मिळाले असल्याचे मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
पुणेकरांना मी गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो. पुणेकरांना हा जो उत्सव आहे तो प्रचंड उत्साहात आज पुणेकर साजरा करतायत आणि सर्व जाती धर्माची, वेगवेगळ्या समाजाची लोक एकत्रित येऊन हे उत्सव साजरा करण्याचं काम अनेक वर्षापासून होत आहे आणि त्यामुळं आज सगळ्यात आनंदाचे दिवस गणेशोत्सवाचे असतात पुणेकरांसाठी. त्याबद्दल पुणेकरांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
नमस्कार. कामधेनु मित्र मंडळामध्ये यावर्षी एकतीसावं वर्ष आहे. यावर्षी आपण सादर केलेला देखावा शंकर महाराजांचा प्रकट दिन. तर यावर्षी मंडळाचं आजच शंकर महाराजांच्या पादुका आपण इथे दर्शनासाठी उपलब्ध करून दिल्या होत्या. आज या ठिकाणी आपले आमदार, लाडके आमदार चेतन तुपे आणि माननीय प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जयंत पाटील या ठिकाणी आत्ताच येऊन गेले. त्याच्यानंतर आपण दरवर्षी दहीहंडी उत्सव, पालखीचा उत्सव या सगळ्या गोष्टी साजरा करतो. त्याच्यानंतर आपण मंडळातर्फे गोरगरिबांना, गरजू व्यक्तींना मदत करतो. याही वर्षी आपण दोन व्यक्तींना ज्या गरजू आहेत, मंडळाचे सभासद आहेत, त्यांना शेवटच्या दिवशी काहीतरी मंडळाच्या वतीने निधी देणार आहे पूजेच्या दिवशी. त्याच्यानंतर पूजेच्याच दिवशी आपण एक महाप्रसादाचा कार्यक्रमही या ठिकाणी ठेवलेला आहे. आपल्याला या एकतीस वर्षाच्या कार्यकाळात दगडूशेठ गणपती ट्रस्ट तर्फे दोन पुरस्कार मिळाले, विघ्नहर्ता तर्फे एक पुरस्कार मिळाला. परवाच आपल्याला पुनीत बालन ग्रुप लोकमत लोकसत्ता आयोजित तर्फे एक पुरस्कार मिळाला. याही वर्षी आम्हाला अपेक्षित आहे की कमीत कमी तीन ते चार पुरस्कार आम्हाला या वर्षी मिळतील, ही अपेक्षा धरून आम्ही काम करतो.